नमस्कार, मी शुभम आणि माझ्यासोबत आहे पारंपरिक आदिवासी डांगी लोकनृत्य करणारे सर्व कलाकार. आजपर्यंत पारंपरिक आदिवासी डांगी लोकनृत्याने अनेक स्पर्धेंमध्ये नावलौकिक कमावलेले आहे. त्यामध्ये दूरदर्शन सह्याद्री वाहिनी मुंबई गुढीपाडवानिमित्त विशेष प्रसारण करण्यात आलेले होते. दिनाधिंदा या कार्यक्रमामध्ये सह्याद्री वाहिनी येथे सादरीकरण करून पुढील फेरीसाठी त्यांची निवड करण्यात आली होती. त्यानंतर मेधा कप राज्यस्तरीय नृत्य स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक या आदिवासी पारंपरिक लोकनृत्याने दोन हजार तेवीस साली प्राप्त केला असून याच्या अगोदर देखील सलग तीन वर्ष प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे सलग तीन वर्ष क्रमांक मिळवलेले होते. त्यानंतर मॉडर्न कॉलेज पुणे येथे नृत्य स्पर्धेमध्ये प्रमुख आकर्षण म्हणून हे नृत्य सादर करण्यात आलेले होतं. त्याच्यानंतर स्वराज्य प्रतिष्ठान अंभोळ जिल्हास्तरीय नृत्य स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक या नृत्याने सादर केलेला होता. त्याच्यानंतर कळस कृषी प्रदर्शनामध्ये प्रथम क्रमांक या आदिवासी पारंपरिक लोकनृत्याने दोन हजार वीस साली प्रथम क्रमांक मिळवलेला होता. महाविद्यालय सांस्कृतिक स्पर्धेमध्ये या नृत्याने प्रथम क्रमांक दोन हजार वीस, तेवीस आणि चोवीस अशा सलग वर्षी मिळवलेला असून अशा अनेक स्पर्धेंमध्ये या नृत्याने यश मिळवलेले आहे. आज पुन्हा त्याच आनंदाने, परंपरेने हे पारंपरिक आदिवासी डांगी लोकनृत्य पुन्हा एकदा मेधा दोन हजार पंचवीस अमृतवाहिनी कॉलेज येथे सादर होत आहे. याचा आम्हा सर्व कलाकारांना आनंद आहे. आपण सर्व या नृत्याचा आनंद घेण्यासाठी तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सायंकाळी ठीक पाच वाजता अमृतवाहिनी कॉलेज ऑफ संगमनेर मेधा ग्राउंड येथे उपस्थित राहून आम्हा सर्व कलाकारांना मन भरून प्रतिसाद द्या. धन्यवाद.